नमस्कार. प्रथम आपण चटणी करू आणि त्याच्यानंतर ऊकडीची पोळी करू, म्हणजे ती आपल्याला गरम खाता येईल. चला आपण व्हिडिओ सुरू करूया. यासाठी प्रथम आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे नेहमीप्रमाणे. त्याच्याकरता कढईमध्ये ज्यात चटणी करायची आहे त्याच्यात तेल घालायचं, मोहरी घालायची तेल तापल्यानंतर हिंग आणि हळद घालायची आणि त्याच्यानंतर आपण जे कांद्याचे स्लाईस किंवा उभे उभे काप केलेले आहेत ते घालायचे आहेत. आता ते घालून थोडे परत थोडे परतायचे आणि मग आपल्याला ते झाकण ठेवून वाफ येण्याकरता म्हणजे शिजण्याकरता ठेवून द्यायचं आहे. फक्त याकरता अधूनमधून कांदा जरा आपल्याला हलवायला लागेल, नाहीतर तो खाली जळण्याची शक्यता आहे. आता ते झाल्यानंतर मी जे आत्ता करते आहे की अख्खे धने, अख्खे जिरे आणि तीळ हे मी थोडं तेल घालून परत थोडे परतते. हे तुम्ही आधी पण करू शकता, पण आधी जर घातलं तर ते जळण्याची शक्यता कांद्याबरोबर, म्हणून मी आधी थोडा कांदा परतून घेतला आणि मग आता थोड्याशा तेलात ते गरम झाल्यानंतर अख्खे धने, जिरे आणि तीळ घालते आणि मग ते परत मिक्स करून आपल्याला ते थोडंसं परतायचं आहे. झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची आहे आणि एक वाफ आली की नंतर त्याच्यात एक लाल मिरची घालायची. ती काही तेलात किंवा ह्याच्यात घालायची गरज नाही, तशीच कच्ची घातली तरी चालेल. आणि मग परत झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. हे आपल्याला थोडंसं गार होऊ द्यावं लागेल वाटण्याकरता. त्यामुळे आता आपली ही चटणी आपण तशीच 2 मिनटं ठेवून देऊ आणि नंतर जेव्हा गार होईल तेव्हा आपल्या ग्राइंडरमध्ये एक कोकमचा तुकडा घालायचा, थोडा आंबटपणा येण्याकरता एक, आणि मग ती आपण थोडीशी जाडसर चटणी आपली वाटून घेऊ. ही आपली चटणी तयार झालेली आहे. ज्याच्यात मी आता चटणी केली तीच कढई मी परत घासून घेते आहे, आपल्याला जी उकड करायची आहे त्याच्यासाठी. तर त्याच्याकरता आपण नेहमीप्रमाणे उकडीकरता पाणी ठेवलेलं आहे उकळायला. ते पाणी चांगलं उकळलं तोपर्यंत आपल्याला थांबावं लागेल. फक्त मध्ये एकदा मीठ आपण थोडंसं चवीकरता त्याच्यात घालू, कारण नाहीतर मग आपण जी पोळी करणार आहोत ज्वारीची त्याला काही चव येणार नाही. त्यामुळे अगदी थोडंसं मीठ घालायचं आणि पाण्याला परत उकळी यायला ठेवून द्यायचं.
आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, पण मला असं वाटतं पाणी जरा जास्त घेतलं गेलं आहे, तर ते तुम्ही थोडंसं पाणी मी बाजूला काढून ठेवलं आहे. आता हे उकळत्या पाण्यामध्ये ज्वारीचं जे पीठ आहे ते घालायचं आहे आणि लगेच उलटण्याने जशी आपण एरवी उकड करतो तशीच उकड करायची आहे ह्याची. ही थोडंसंच आहे माझं, त्यामुळे ह्याला काही फार वाफ द्यावी वेगळी लागणार नाही. त्यामुळे मी ज्वारीचं पीठ घातल्यानंतर मिक्स झाल्यानंतर लगेच झाकण ठेवून गॅस बंद करून टाकणार आहे. पण तुम्ही जर खूप मोठ्या क्वांटिटी करत असाल तर तुम्हाला जरा त्याला एक चांगली वाफ येऊ द्यावी लागेल. हे त्याची जी उष्णता असेल त्याच्यात ते छान वाफून तयार होईल. आता हे थोडंसं गार होत आलं आहे, तर ज्याच्यात आपल्याला ही कणिक मळायची आहे ज्वारीच्या पिठाची, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घाला, थोडंसं हलवून मोकळं करून घ्या की जेणेकरून गार होऊन आपल्याला हाताने मळता येईल. आता ही जी झाली ही चांगली गार झालेली आहे, ही चांगली हाताने मळून त्याचा मऊसर आपण जो कणकेचा गोळा करतो तसाच हा करून घ्यायचा आहे. नेहमी जशी आपण पिठावर पोळी लाटून घेतो तशीच ह्याची पोळी पण लाटायची आहे. त्याच्याकरता ज्वारीचंच पीठ घ्यावं, कारण आपण ज्वारीच घेतलेली आहे, ज्वारीचं पीठ, त्यामुळे दुसरी कणिक वगैरे गव्हाचं पीठ किंवा तांदूळाचं पीठ नको. ज्वारीच्या पिठावर हळूहळू करत कमी पिठावर ही छान आपल्याला लाटून घ्यायची आहे पोळी. एकीकडे मी तवा तापत ठेवलेला आहेच. तर आता ह्या गॅसवर आपण जी नेहमी जशी पोळी भाजतो तशी फिरवत फिरवत आणि उलटी पालटी करत, वा काय छान टम्म फुगली पोळी फुलक्यासारखीच, अशी ही आपल्याला भाजून घ्यायची आहे. जितक्या तुम्हाला करायच्या असतील तेवढ्या सगळ्या ज्या काही पोळ्या तुम्हाला हव्या असतील त्या तुम्ही करून घ्या. जर घरी केलेलं लोणी असेल तर ते सुद्धा ह्याच्याबरोबर तुम्ही खायला घ्या. ऊकडीची पोळी आणि परतलेल्या कांद्याची चटणी खाण्यास तयार आहे. ही तुम्ही नक्की करून बघा, याचा स्वाद घ्या आणि मला तुमचे जे काही विचार असतील ते खालती कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा आणि ह्यावर कमेंटसुद्धा करा. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या दोन्ही चॅनलना सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.